नमस्कार, घरगुती भोजन या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपण पोह्यामध्ये बेसनचं मिश्रण टाकून अतिशय भन्नाट आणि पौष्टिक अशी रेसिपी बनवणार आहोत. चला तर मग याचा आपल्याला काय बनवायचं आहे ते पाहण्यासाठी व्हिडिओ कुठेही स्किप न करता अगदी शेवटपर्यंत पहा. वेळ न घालवता आपण लगेचच आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. सर्वप्रथम पहा, इथे आपल्याला एक वाटी पोहे घ्यायचे आहेत. एका मिक्सिंग बाउलमध्ये हे पोहे टाकून आपण अगोदर स्वच्छ पाण्याने व्यवस्थित असे धुवून घेऊयात. सर्व पोहे अगदी व्यवस्थित असे आपल्याला धुवून घ्यायचे आहेत. पहा, पोह्याच्या वरती असं पाणी येतं, त्यामुळे आपल्याला पोहे स्वच्छ धुवूनच घ्यायचे आहेत. आता हे वरती आलेलं पाणी आपण टाकून देऊया. पहा, स्वच्छ असे इथे आपण हे पोहे धुवून घेतले. आता हे पोहे आपल्याला अगदी व्यवस्थित मऊसूत असे भिजवून घ्यायचे आहेत. आता भिजण्याकरता पोहे बाजूला ठेवून देऊया आणि दुसरी तयारी करूया. एका मिक्सिंग बाउलमध्ये इथे आपल्याला एक वाटी बेसन पीठ घ्यायचं आहे. त्यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं. सोबतच आता आपण यामध्ये घालूया थोडीशी लाल तिखट, त्यानंतर थोडीशी धना पावडर घालायची आहे आणि थोडीशी हळदसुद्धा घालायची आहे. आता हे सर्व जिन्नस छान एकजीव असं मिक्स करून घ्यायचं आणि त्यानंतर यामध्ये थोडं थोडं करत आपल्याला पाणी घालायचं आहे आणि व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. एकदम जास्त पाणी घालायचं नाही, नाहीतर मग बेसनमध्ये गुठळ्या किंवा गाठी वगैरे होऊ शकतात. त्यामुळे जसं जसं लागेल तसं तसं थोडं थोडं करत यामध्ये पाणी घालायचं आणि मीडियम स्वरूपाचं जरासं सरसरीत असं आपल्याला हे बेसनचं मिश्रण बनवून घ्यायचं आहे. छान अगदी व्यवस्थित असं कंटिन्युअसली हे मिक्स करून घ्यायचं, म्हणजे बेसनचं मिश्रण छान एकसारखं असं तयार होतं. सकाळच्या धावपळीमध्ये तुम्हाला नेहमीच तेच तेच पोहे खाऊन कंटाळा आला असेल किंवा काय बनवायचं ते सुद्धा सुचत नसेल तर तुम्हीसुद्धा हा पौष्टिक असा नाश्ता एकदा नक्कीच बनवून पहा. रेसिपी खूप पौष्टिक आहे, झटपट होणारी आहे. पहा, इथे आपण छान असं हे बेसनचं मिश्रण बनवून घेतलेलं आहे. याची कन्सिस्टन्सी पहा या स्वरूपाची आहे. आता आपले इकडे पोहेसुद्धा छान मऊसूत असे भिजलेले आहेत. आता हे तयार झालेलं बेसनचं मिश्रण आपल्याला पोह्यामध्ये टाकायचं आहे. सर्व मिश्रण आपण पोह्यामध्ये टाकून घेऊयात आणि त्यानंतर छान एकजीव असं मिक्स करून घ्यायचं आहे. पहा, अगदी व्यवस्थित असं यामध्ये हे मिश्रण मिक्स करून घ्यायचं आहे. पोहे पहा छान मऊसूत भिजलेले आहेत, ते यामध्ये अगदी व्यवस्थित मॅश करून घ्यायचं आहे, ज्यामुळे हे सर्व पीठ छान एकसारखं असं होईल. छान व्यवस्थित मिक्स करून झालं. आता आपल्याला यामध्ये काही भाज्या घालायच्या, जसे की बारीक चिरलेला कांदा, बारीक चिरलेली हिरवी मिरची, टोमॅटो, त्याचबरोबर शिमला मिरची आणि कोथिंबीर. यामध्ये आणखीन तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे भाज्या घालू शकता, जसे की कोबी असेल, गाजर असेल, बीटरूट असेल किंवा इतर कोणत्याही भाज्या ज्या तुम्हाला आवडतात त्या तुम्ही यामध्ये घालू शकता. सर्व भाज्या घालायच्या आणि छान अगदी व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे.
बऱ्याच वेळा तुमची मुले जी भाजी खात नाहीत ना ती भाजीसुद्धा तुम्ही यामध्ये टाकू शकता, जेणेकरून मुलांना सर्व भाज्या खाता येतील आणि हा नाश्तासुद्धा मुले अगदी आवडीने खातील. पहा आपण या सर्व भाज्या यामध्ये अगदी व्यवस्थित अशा मिक्स करून घेतलेल्या आहेत. आता आपल्याला यामध्ये एक मसाला टाकायचा आहे. पहा इथे मी टाकलेला आहे चिकन मसाला, त्यानंतर थोडंसं चवीनुसार मीठ घातलेलं आहे आणि अगदी थोडीशी हळद घातलेली आहे. आपण बेसनचं मिश्रण बनवताना त्यामध्ये मीठ घातलेलंच होतं, त्यामुळे इथे अगदी बेताणूच थोडंसं मीठ वापरायचं आहे आणि त्यानंतर हे सर्व छान एकजीव असं मिक्स करून घ्यायचं आहे. सोबतच इथे आपल्याला थोडीशी चिरून घेतलेली कढीपत्त्याची पानंसुद्धा यामध्ये टाकायची आहेत. तर या ठिकाणी ना मी चिकन मसाला वापरलेला आहे, तुम्ही तुमच्या आवडीनुसार कोणताही मसाला यामध्ये वापरू शकता. सर्व जिन्नस छान एकजीव असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता सर्वात शेवटी आपल्याला यामध्ये चिमूटभर खायचा सोडा टाकायचा आहे, त्यामध्ये चमचाभर पाणी टाकायचं आणि छान अगदी व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. यामुळे पहा आपलं पीठ छान अगदी व्यवस्थित असं फुललेलं आहे. जर तुम्हाला या ठिकाणी सोडा नाही वापरायचा तरी नाही वापरला तरीसुद्धा चालेल, तरी पण आपला हा पदार्थ अगदी मस्त तयार होतो. इथे आपलं हे मिश्रण तयार झालेलं आहे. त्यानंतर गॅसवरती आपल्याला आपले पॅन ठेवायचं आहे. पॅन अगदी व्यवस्थित असं गरम झाला की याच्या सर्व साच्यांमध्ये आपल्याला तेल टाकायचं आहे. इथे मी तेलाचा वापर करते, हवं तर तुम्ही तूप वापरू शकता किंवा मग बटर वापरले ना तरीसुद्धा चालेल. सर्व साच्यांमध्ये तेल टाकून झालं. आता यानंतर आपल्याला यामध्ये थोडेसे पांढरे तीळ घालायचे आहेत. तीळ वापरल्यामुळे काय होतं ना की आपल्या या पदार्थाला आणखीनच खमंग अशी चव येते. पहा सर्व साच्यांमध्ये आपण तीळ घातले. आता लगेचच आपलं तयार झालेलं मिश्रण या सर्व साच्यांमध्ये आपल्याला भरून घ्यायचं आहे. मिश्रण भरताना पहा कडेने भरायला सुरुवात करायची आहे आणि मग सर्वात शेवटी मध्यभागी भरायचे आहेत. आता आपण या सर्व साच्यांमध्ये हे मिश्रण भरून घेऊयात. तर मंडळी तुम्हाला एक निवेदन आहे की तुम्ही आपला हा व्हिडिओ कोणत्या शहरातून किंवा मग कोणत्या गावातून पाहत आहात ते मला कमेंटमध्ये नक्कीच कळवा. सोबतच तुम्ही जर आपल्या घरगुती भोजन या मराठमोळ्या चॅनलवर प्रथमच आला असेल, नवीन आला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि त्यापुढील बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, म्हणजेच आपल्या येणाऱ्या नवनवीन भन्नाट आणि युनिक अशा रेसिपीचे अपडेट सर्वप्रथम तुम्हाला मिळतील. पहा सर्व साच्यांमध्ये आता आपण मिश्रण भरून घेतलेलं आहे. आता गॅसची फ्लेम आपल्याला मध्यम ठेवायची आणि यावरती झाकण ठेवून द्यायचं आहे. एक तीन ते चार मिनटं मध्यम गॅसवरती आपल्याला हे ठेवून द्यायचं. एक चार मिनटानंतर यावरचं झाकण काढूयात आणि वरच्या बाजूने थोडंसं तेल सोडून घ्यायचं आहे. इथे तुम्ही पाहू शकता की आपले आप्पे आहेत ते छान अगदी टम्म असे फुगून वर आलेले दिसतात. आता आपण हे आप्पे पलटवून पाहूया. पहा खालच्या बाजूने अगदी मस्त असे हे आप्पे भाजले गेलेले आहेत. सर्व आप्पे आपण आता पलटवून घेऊयात. पहा मस्त असे आपले खालच्या बाजूने हे आप्पे भाजले गेलेले आहेत. याला रंगसुद्धा तुम्ही पाहू शकता अगदी अप्रतिम असा आलेला आहे. आणि तीळ लावल्यामुळे हे आप्पे दिसायला तर सुंदर दिसतातच, पण त्यापेक्षा चवीला सुद्धा अगदी अप्रतिम असे लागतात. सर्व आप्पे आपण पलटवून घेऊया आणि याची दुसरी बाजूसुद्धा आपल्याला छान अशी मध्यम गॅसवरती भाजून घ्यायची आहे. मस्त असं याला लाल सोनेरी रंग येईपर्यंत आपल्याला हे आप्पे भाजून घ्यायचे आहेत. गॅसची फ्लेम इथे आपल्याला कुठेही वाढवायची नाही, शेवटपर्यंत मध्यमच ठेवायची, जेणेकरून हे आप्पे आतमध्येपर्यंत अगदी व्यवस्थित असे शिजले जातील. तर पहा, तुम्हाला सुद्धा रोजचा नाश्ता खाऊन कंटाळा आला असेल तर तुम्ही सुद्धा हा अप्रतिम असा नाश्ता एकदा नक्कीच बनवून पहा. तुम्हाला ही रेसिपी आवडल्याशिवाय राहणार नाही, इतकी अप्रतिम लागते. पहा, इथे आपण हे आप्पे दुसऱ्या बाजूने सुद्धा छान अगदी व्यवस्थित असे भाजून घेतलेले आहेत. तुम्ही इथे पाहू शकता दुसरी बाजूसुद्धा अगदी व्यवस्थित अशी याची भाजली गेलेली आहे. मस्त असे इथे आपले हे पोह्याचे झटपट होणारे आप्पे तयार झालेले आहेत. यासाठी कोणतीही पूर्वतयारी करावी लागत नाही. पहा किती मस्त असे आपले हे आप्पे तयार झालेले आहेत. दिसायला सुद्धा सुंदर दिसतातच, तर चवीला तर अगदीच अप्रतिम असे लागतात. आता हे सर्व आप्पे आपण या पॅनमधून काढून घेऊयात. पहा, मस्त असे इथे आपले हे आप्पे तयार झालेले आहेत. तुम्ही सुद्धा हे आप्पे एकदा नक्कीच बनवून पहा. पहा, यामधील एक आप्पे मी तुम्हाला जवळून सुद्धा दाखवते. पहा, आप्पे अगदी मस्त मऊ लुसलुशीत आणि स्पॉन्ज असे झालेले आहेत. आता हे आप्पे आपण तोडून पाहूया. पहा, आतमध्येपर्यंत आप्पे अगदी व्यवस्थित असे शिजले गेलेले आहेत. छान जाळीदार असे झालेले आहेत. बाहेरून छान कुरकुरीत आणि आतमधून अगदी मऊ लुसलुशीत असे झालेले आहेत. थंडीच्या दिवसामध्ये तर हे आप्पे गरमागरम असे खायला खूपच मस्त लागतात. तुम्ही सुद्धा हे आप्पे एकदा नक्कीच ट्राय करून पहा. तुमच्या आवडत्या कोणत्याही चटणीसोबत तुम्ही हे आप्पे खाऊ शकता किंवा टोमॅटो सॉससोबत सुद्धा खायला खूप मस्त लागतात. तुम्हाला आपली आजची ही रेसिपी कशी वाटली ते मला कमेंटमध्ये नक्कीच कळवा. सोबतच आवडली असेल तर एक लाईक नक्कीच करा आणि आपल्या घरगुती भोजन या अस्सल मराठमोळ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला मग मंडळी, भेटूया आपल्या अशाच पुढच्या एका नवीन भन्नाट आणि युनिक अशा रेसिपीमध्ये. तोपर्यंत खात राहा, मस्त राहा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे हेल्दी राहा. तुम्ही आपला व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिलात त्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. चलो बाय बाय.